अल्पवयीन मुलीचा विवाह करणे सासरच्यांसह आई-वडिलांच्या अंगलट आल्याचा प्रकार समोर आला असून संबंधित तरुणी गरोदर असल्याने पतीसह सासू, सासरा व आई-वडील यांच्याविरुद्ध पाचोरा येथील पोलीस ठाण्यात दिनांक तेरा डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक चौदा डिसेंबर शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान अल्पवयीन मुलीची आई रेखा रेड्डी, वडील सुनील रेड्डी राहणार पुणे, तर सासू सुरेखा मुसळे, सासरे भालचंद्र मुसळे राहणार पाचोरा यांनी विवाहितेवेळी मुलगी ही अल्पवयीन असल्याचे माहीत असूनही वाल्मिक मुसळे वय अठ्ठावीस याच्याशी सर्वसंमतीने तिचा विवाह लावून दिला. यात शारीरिक संबंध आल्याने नऊ महिन्यांची गरोदर असल्याची फिर्याद येरवडा पुणे येथील पोलीस ठाण्यात येथे शून्य क्रमांकाने गुन्हा दाखल झाला. तर आता पाचोरा येथील पोलीस ठाण्यात कागदपत्रे पुण्याहून प्राप्त झाल्याने संशयित पती वाल्मिक मुसळे, सासू सुरेखा मुसळे, सासरा भालचंद्र मुसळे सर्व राहणार पाचोरा, विवाहितेची आई रेखा रेड्डी व वडील सुनील रेड्डी दोघेही राहणार पुणे यांच्याविरुद्ध पाचोरा येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.